काळाराम मंदिराकडे.
शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या चव्हाण नामक कार्यकर्त्याच्या संघटनेने काही पत्रकं वाटल्याने या संदर्भात पोलिसांनी तातडीनं हालचाल करीत दोघांना ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक शहरातील पंचवटी राजवाड्यात आज शनिवारी पहाटे काही वादग्रस्त पत्रके आढळून आली. बहुजन समाजाला हिनवणाऱ्या या पत्रकामुळे नागरिक संतप्त झाले. या पत्रकांमुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची भीती निर्माण झाली. शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या चव्हाण नामक कार्यकर्त्याच्या संघटनेनं ही पत्रकं वाटल्याचं सांगण्यात आलं. याबाबत पोलिसांनी तातडीनं हालचाल करून तपास केला असता त्यात एका व्यक्तीच्या वैयक्तिक वादातून संबंधितांना अद्दल घडवण्यासाठी हा बनाव घडवण्यात आला असल्याचं समोर आलंय. या पत्रकात एक इमारत देखील दाखवण्यात आली होती. या इमारतीला इजा पोहोचावी म्हणून हा घृणास्पद प्रकार करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं.
2024 रोजी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या अनुषंगाने छापील पत्रके टाकण्यात आले होते.
सोन्या.
सदर पत्रकावर एका व्यक्तीचा फोटो व नाव नमूद होते, परंतु तपासामध्ये ज्या व्यक्तीचा त्या पत्रकावर फोटो होता त्याचा संबंध नसल्याचे निष्पन्न होत आहे. सदर प्रकरणातील आरोपी याने तयार केलेल्या पत्रकातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे हा उद्देश नसून पत्रकामध्ये असलेला व्यक्ती ज्या व्यक्तीचा फोटो पत्रकावर आहे व जो मुख्य आरोपी अटक केलेला आहे त्यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असून पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इसमाला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रक तयार करून टाकण्यात आले होते. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्हाला त्याची कलम पण सांगतो. त्याच्यामध्ये मुख्य जे तुमचा समज आहे की बेलेबल कलम लागले असं नाही, याच्यामध्ये स्ट्रॉंग अॅट्रॉसिटी ऍक्टची सुरुवातीलाच कलम लावले, नॉन बेलेबल सेक्शन, म्हणजे या ठिकाणी आरोपी सुटणार नाही.
या पत्रकामध्ये बहुजन समाजाला हिनवण्यात आलं होतं. तसंच शहरातील एका मंदिराबाहेर लावण्यात आलेला स्तंभ काढून टाकावा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला. ही पत्रके आढळल्यानंतर त्यातील मजकुरामुळे बहुजन समाज संतप्त झाला. पाहता पाहता मोठा जमाव जमा झाला. हा जमाव घोषणा देत निमाणी चौफुलीवर रास्ता रोको करू लागला. यानंतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यात हस्तक्षेप व पोलीस अधिकाऱ्यांनी शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यानंतर किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त यांनी सदर आरोपीवर कठोर कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर हा जमाव थेट काळाराम मंदिराकडे वळाला.
बोलो बोलो जय भीम, जोरसे बोलो जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. जमावातील महिलांनी, युवकांनी काळाराम मंदिरावर निळा झेंडा फडकवला. यानंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आला आणि हा जमाव शांत झाला. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.